नमस्कार, colourful life with S D Art या आपल्या चॅनलमध्ये मी सविता आपणा सर्वांचं स्वागत करते. आपण आज खूपच सुंदर अशी पाच ते पाच ठिपक्यांची रांगोळी काढणार आहोत. असे आडव्या लाईनमध्ये पाच आणि उभ्या लाईनमध्ये पाच ठिपके मारून घ्यायचे आहेत आणि असा आपल्याला तिरका एक चौकोन काढून घ्यायचा आहे आणि त्या चौकोनमध्ये याप्रमाणे उभ्या दोन लाईन आणि आडव्या दोन लाईन मारून घ्यायच्या आहेत आणि या लाईन एकमेकांना जोडून घ्यायचे आहेत याप्रमाणे. आणि मध्यभागी जो बॉक्स आहे, जो चौकोन आहे, त्यामध्ये मी लाल रंग भरते आहे. तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही भरू शकता. आणि या लाल रंगाच्याच चारी साईडला जे चौकोन आहेत त्यामध्ये मी पिवळा रंग भरते आहे. पिवळ्या रंगाच्या जो आपण भरलेला आहे त्या बाजूला जे छोटे छोटे चौकोन आहेत त्यामध्ये आपल्याला दोन उभ्या लाईन आणि दोन आडव्या लाईन अशा मारायच्या आहेत याप्रमाणे. चारी पण बाजूला याप्रमाणे लाईन मारायचे आहेत. आता बाहेरच्या साईडला जे चार डॉट आहेत त्या डॉटच्या खाली आपल्याला अर्धा गोलाकार काढायचा आहे आणि असा आपल्याला त्याला आकार द्यायचा आहे. खूप सुंदर अप्रतिम रांगोळी आहे. तुम्हाला रांगोळी नक्कीच आवडेल. रांगोळी आवडली का नाही कमेंट करून सांगायला विसरू नका. आता यामध्ये आपल्याला लाल कलर भरायचा आहे.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करावं, व्हिडिओ जास्तीत जास्त सर्वांना शेअर करा आणि जे कोणी नवीन असतील चॅनलवरती त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व समोरील बेल आयकॉन क्लिक करायला पण विसरू नका. असा कलर आपल्याला भरून झालेला आहे आणि याच्यावरती आपल्याला याप्रमाणे ज्योत काढायची आहे या दिव्यावरती. आणि या ज्योतीमध्ये खालच्या साईडला थोडासा येलो कलर टाकायचा आहे. याप्रमाणे चार साईडला जे आपण बॉक्समध्ये दोन दोन लाईन टाकून घेतलेल्या आहेत उभ्या आणि आडव्या, तिथे त्या लाईनला त्या लाईनला धरून याप्रमाणे आपल्याला डिझाईन काढायची आहे. आणि याच्यावरतीच आणखीन एक लाईन मारायची आहे. या डिझाईनच्या वरच्या दोन साईडमध्ये थोडासा आपण पांढरा रंग टाकणार आहोत. याप्रमाणे वरच्या साईडला आणि मध्यभागी वरच्या साईडला थोडासा लाल रंग टाकायचा. सुंदर अशी आपली रांगोळी तयार होते आहे. या दिव्याच्या खाली एक एक लाईन मारून घ्यायची आहे आणि त्या लाईनच्या खाली एक क्रॉस लाईन मारायची आहे. आता मध्यभागी जो बॉक्स आहे आपण ला लाल रंग भरलेला, त्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार स्वस्तिक, ओम, गणपती किंवा लक्ष्मी पावले असे कोणती पण शुभ रांगोळी काढू शकता. या दिव्यामध्ये मी येलो कलरने डॉट मारलेले आहेत. व्हिडिओचा ब्राईटनेस कमी झालेला आहे माझा, म्हणजे मी रांगोळी काढते वेळेस माझ्या लक्षात नाही आले. मी यामध्ये मध्यभागी मी दिवा काढते आहे. ब्राईटनेस कमी झालेला आहे, नाहीतरी आपली रांगोळी यापेक्षा पण अधिक खूप यापेक्षा आणखी खूप सुंदर दिसली असती. तुम्ही काढून पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल रांगोळी. Thank you.